बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मुरगूड नगर परिषदेची निवडणूक ही चुरशीची आणि अटीतटीची होणार असं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय आणि ही निवडणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आणि आज आपल्याबरोबर भाजप शिवसेना आघाडीच्या उमेदवार परिणिती मगदूम आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला ही उमेदवारी पहिल्यांदाच मिळालेली आहे, याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली मला ही उमेदवारी पहिल्यांदाच मिळालेली आहे, पण आमच्या घराण्याचा इतिहास सांगायला गेले तर माझे सासरे कैलासवासी श्री तानाजीराव मगदूम हे मुरगुड शहराचे माजी नगरसेवक होते आणि त्याचबरोबर ते ग्रंथालयीन क्षेत्रातही फार श्रेष्ठ व्यक्ती आहेत. त्यांनी गाव तिथे ग्रंथालय ही योजना महाराष्ट्रभर पसरवली, असे माझे सासरे होते.
मग आता ही उमेदवारी तर तुम्हाला पहिल्यांदाच मिळाली आहे, मग ज्या वेळेला तुम्ही प्रचारासाठी प्रभागात म्हणजे एकूणच मुरगुडमध्ये फिरता त्यावेळेला लोकांचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतो?
तर सध्या तरी मला लोकांचा प्रतिसाद फार सुंदर मिळतोय आणि त्यांना अपेक्षा आहे, जरा बदल हवा आहे लोकांना, कारण मागच्या वेळेचे जे नगरसेवक होते त्यांच्यापेक्षा आता त्यांना जे सोयी सुविधा मिळाल्या त्याच्यापेक्षा त्यांना आणखीन थोडी अपेक्षा आहे आणि ती मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन आणि त्यांना बदल हा हवाच आहे.
आता तुम्ही बदल घडवून आणण्याचा तर बोललाच आहात, पण एकूणच ज्यावेळेला तुम्ही प्रचारासाठी मुरगुडमध्ये फिरता त्यावेळेला लोकांच्या गाठीभेटी होत असतील, पण त्या गाठीभेटी दरम्यान लोकांचे काय प्रश्न तुमच्यापर्यंत येतात?
आता सध्या रस्ते, आता ही माझी गल्ली आहे, माझ्या पाठीमागचीच गल्ली, तिथला रस्ता अजूनही झालेला नाहीये. पुन्हा रस्त्यावरती रात्रीच्या वेळेला अंधार, भटवाडा जो आहे तिथे अजूनही अंधार आहे. ते मला स्वतः सांगतात की झालं तर बाबा इथे एवढा दिवा लाव, मग रस्ता आमचा व्यवस्थित करून द्या. पुन्हा रेशन कार्डचा असेल किंवा महिलांसाठी कर्जाची योजना असेल, अशा गोष्टी त्या म्हणतात की ह्या डेव्हलप करायला हव्यात.
आता या निवडणुकीबाबत तुमची विकासाची धोरणं म्हणजे एकूणच निवडून आल्यानंतर ती काय धोरणं असणार आहेत किंवा एकूणच विकासाचं ध्येय तुमचं काय असणार आहे?
मी एक महिला उमेदवार आहे, त्यानुसार सशक्त महिला आणि सक्षम मुरगुड या धोरणानुसार मी काम करायचं म्हणते, कारण महिलांसाठी वेगवेगळे नवीन नवीन योजना सुरू करून त्यांना गृह उद्योग करण्यासाठी प्रवृत्त करणे, शून्य ह्याच्यावरती कर्ज देऊन त्यांना नवीन नवीन स्टार्टअप सुरू करण्यासाठी मदत केली जाईल. पुन्हा आमच्या शहरात युवक जास्ती आहेत, त्या युवकांसाठी नवीन स्किल डेव्हलपमेंट कोर्सेस सुरू करणे, अशा गोष्टींसाठी प्रयत्न केले जातील.
तर आज आपल्याबरोबर होत्या भाजप शिवसेना आघाडीच्या उमेदवार परिणिती मगदूम आणि एकूणच त्यांनी मुरगुडचा विकास कशा पद्धतीने करता येईल हे आपल्यासमोर मांडलेलं आहे आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी तसंच तरुणांसाठी त्यांचे प्रयत्न असणार आहेत आणि प्रभागातील एकूणच समस्या रस्त्याच्या असोत किंवा लाईटच्या असोत याबद्दल त्या म्हणजे मुरगुडसाठी कटिबद्ध असतील असा त्यांनी आपल्याला आत्मविश्वास दिलेला आहे. maza maharashtra news साठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.